तुम्हाला पंचवीस वर्ष जनतेने दिली तरीसुद्धा तुम्ही अजून पाच वर्ष मागताय. दुसरीकडे कल्याण काळे साहेब आहे जे दोन हजार नऊला निवडणूक लढले होते, दोन हजार नऊ नंतर आता दोन हजार चोवीस आहे, चोवीसला या ठिकाणी ते उगवले. मागच्या वेळी तुम्ही हॉस्पिटलमध्ये बसून निवडून आले, यावेळी तुम्ही अख्खं खानदान तुमच्या रस्त्यावर काढलं. निवडणूक आलं की भीक मागायला मतदानाची आमच्याकडे येतात, म्हणून एक गरीब शेतकऱ्याचं पोरगं म्हणून शेतकऱ्याचा आता आकांत बघून तरुणांचा आवाज म्हणून या ठिकाणी तरुणांनी आम्ही सर्वांनी मिळून हा उमेदवारी अर्ज दाखल केला.
सामना कोणासोबत आहे?
हे दोघंही एकच आहे, हे दोघं सेटलमेंट करून या ठिकाणी उमेदवारी अर्ज यांनी दाखल केला आहे.
एक चर्चा जालना जिल्ह्यातील काही भागात होती आहे, ती म्हणजेच या ठिकाणी तुम्ही एक मॅनेज उमेदवार आहे.
दोघांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून या ठिकाणी असले वक्तव्य करायला लागले त्यांना.
इकडे
हे बघा, मनोज दादा हे आमचं दैवत आहे, समाजासाठी त्यांचं काम खूप मोठं आहे.
नमस्कार. मराठा आरक्षणाच्या वेळी स्वतःची गाडी पेटवणारे एवढंच नाही तर मराठा समाजासाठी मुंबईत जाऊन या ठिकाणी सदावर्ते यांना भिडणारे, तसेच आपल्या भागातील शेतकऱ्यांना गोरगरिबांना विहिरी मिळत नाही म्हणून एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करणारे आणि यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत आलेले मंगेश साबळे आज आपल्यासोबत आहेत. आपण आज त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. दादा, स्वागत आहे तुमचं आज आमच्या चॅनलवरती.
धन्यवाद.
या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनसाठी अपक्ष या ठिकाणी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि जालन्यामधनं तुम्ही या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहात. तर यावेळेची दोन हजार चोवीसची निवडणूक जी आहे तुम्ही कुठल्या मुद्द्यांवरती या ठिकाणी लढणार आहात?
जनतेचे मुद्दे आहे, शेतकऱ्याच्या मुद्दे आहे, अठरा पगड जातींचे मुद्दे आहे, आमच्या शेतकऱ्यांच्या रात्रीच्या लाईटचा प्रश्न आहे, आमच्या रस्त्याचे प्रश्न आहे, आमच्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहे. जे बेसिक गोष्टी आहे ज्या सत्तर वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होत्या त्या पंचवीस वर्ष सत्तेत बसवलेल्या माणसाने एकही गोष्ट आमची सॉल्व केलेली नाही, एकही गोष्ट मार्गी काढलेली नाही, म्हणून आम्ही या इलेक्शनला या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे.
त्यानंतर या ठिकाणी तुम्ही अपक्ष म्हणून या ठिकाणी लढतात. एकीकडे भाजपचे रावसाहेब पाटील दानवे जे की या ठिकाणी सहाव्यांदा विजयासाठी त्या ठिकाणी ते सज्ज झालेले आहेत, त्या ठिकाणी ते जोरात प्रचार करत आहेत. दुसरीकडे ज्या दानवेंना दोन हजार नऊला कल्याण काळे यांनी जोरदार टक्कर दिली होती, अवघ्या आठ हजार चारशे ब्याऐंशी मतांनी त्यांचा फक्त पराभव झाला होता, ते काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे हे देखील मैदानात आहे आणि हे दोन उमेदवार या ठिकाणी मैदानात असताना तुम्ही या ठिकाणी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कशा पद्धतीचा सहभाग या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये गावखेड्यामध्ये तुम्हाला मिळतोय?
हे बघा, पहिली गोष्ट आहे, मला हेच कळत नाही की पंचवीस वर्ष जनतेनं तुम्हाला सत्ता दिली, तुम्ही तुमच्या मुलाला आमदार केलं, पोरींना जिल्हा परिषद सदस्य केलं, तुम्हाला पंचवीस वर्ष जनतेने दिली तरीसुद्धा तुम्ही अजून पाच वर्ष मागताय. बरं, तुम्ही पाच वर्ष अजून मागताय, तुमचे बायका पोरं मागच्या वेळी तुम्ही हॉस्पिटलमध्ये बसून निवडून आले, यावेळी तुम्ही अख्खं खानदान तुमच्या रस्त्यावर काढले, कशासाठी? तर पुन्हा तुमच्या मुलाला आमदार करायसाठी, पुन्हा तुमचे लेकरं मोठे करण्यासाठी. कारण की तुम्हाला आमच्या शेतकऱ्याशी काही घेणं देणं नाही आहे, आमच्या शेतकऱ्यांच्या लेकरांशी, त्यांच्या आयुष्याशी, त्यांच्या शिक्षणाशी तुम्हाला काही घेणं नाही. दुसरीकडे कल्याण काळे साहेब आहे जे दोन हजार नऊला निवडणूक लढले होते, दोन हजार नऊ नंतर आता दोन हजार चोवीस आहे, चोवीसला या ठिकाणी ते उगवले. पंधरा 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 वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष हे लोकं निव जनतेला गृहीत धरून गायब होतात, अय्याशी त्या ठिकाणी तिकडं करतात आणि निवडणूक आलं की भीक मागायला मतदानाची आमच्याकडे येतात. म्हणून एक गरीब शेतकऱ्याचं पोरगं म्हणून शेतकऱ्याचा आता आकांत बघून तरुणांचा आवाज बनून या ठिकाणी तरुणांनी आम्ही सर्वांनी मिळून हा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
त्यानंतर तुम्हाला समोरचा प्रश्न अशा पद्धतीचा आहे की तुमचा सामना या जालना लोकसभेत रावसाहेब पाटील दानवे भाजपाचे उमेदवार आणि एकीकडे काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे यांच्यापैकी तुमचा सामना कोणासोबत आहे?
हे दोघंही एकच आहे. हे दोघं सेटलमेंट करून या ठिकाणी उमेदवारी अर्ज यांनी दाखल केला आहे. मागच्या पस्तीस वर्षापासून काँग्रेस या जालन्यात जिंकत नाही, त्याचं कारण एकच आहे, हे मॅनेजमेंट या ठिकाणी दोघंही करून घेतात आणि जनतेला मूर्ख बनवतात. या दोघांविरोधात जनता असा हा मुकाबला आपल्याला बघायला मिळणार आहे.
दोघांविरोधात जनता असा मुकाबला बघायला मिळणार आहे असे तुम्ही म्हणतायत. त्यानंतर दादा, एक चर्चा जालना जिल्ह्यातील काही भागात होती आहे, ती म्हणजेच या ठिकाणी तुम्ही एक मॅनेज उमेदवार आहे अशा पद्धतीची चर्चा केली जाते, असं म्हणणाऱ्यांना तुम्ही काय उत्तर देणार?
कोणी मॅनेज केलंय सांगाव ना म्हणा. मग सुरुवातीला म्हणत होते यानं उभं केलं त्यानं उभं केलं, आता सांगा म्हणा कोणं उभं केलं. आता दोघांच्या पायाखालची वाळू सरकली. दादा हो, बापाला लिव्हर कापून देणारा मी माणूस आहे आणि बापाला लिव्हर कापून देणारा मी माणूस आईची खोटी शपथ खाणार नाही, मला आईवडिलांची जाणीव आहे. आणि म्हणून हे दोघांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून या ठिकाणी असले वक्तव्य करायला लागले. त्यांना कळेल चार तारखेला कोण मॅनेज आहे आणि कोणी मॅनेज केलं आहे.
त्यानंतर तुम्ही या ठिकाणी आता सध्या सरपंच आहात आणि सरपंच पदानंतर तुम्ही थेट आता संसदेत जाण्यासाठी लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. ही प्रोसेस जी असते ती एवढी सोपी नसते, कारण की यासाठी अनेक तप जे आहेत ते राजकीय लोक जे आहेत ते खर्च करत असतात, परंतु तुम्ही आता या ठिकाणी लोकसभेसाठी या ठिकाणी मैदानात उतरलेला आहात. या ठिकाणी पाहतात की तरुणांचा मोठ्या प्रमाणात तुम्हाला ज्या खेड्यात जाईल त्या ठिकाणी तरुणांचा सहभाग मोठ्या प्रमाणात तुम्हाला भेटतो आहे, सपोर्ट मिळतो आहे. तर एकंदरीत तुम्ही आता मत मतदानासाठी जे काय आहे तेरा मेला मतदान आहे, अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, परंतु हे सर्व गावात तुम्ही प्रचार कशा पद्धतीने हँडल करणार आहात, तुम्ही पोहोचू शकणार आहात का सर्व गावापर्यंत?
हे बघा, प्रत्येक गावातला तरुण मंगेश साबळे या ठिकाणी झालेला आहे. ज्या ज्या गावात जातो त्या त्या गावात प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. कारण त्याचं कारणही तसंच आहे, जनतेला जनतेसाठी काम करणारा उमेदवार हवा, अर्ध्या राती रस्त्यावर उभा राहणारा उमेदवार हवा, त्यांच्यासाठी भांडणारा झगडणारा उमेदवार हवा, त्यांच्यासाठी त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये त्या झोपलेल्या देवताला जागा करणारा उमेदवार हवा. तो आता जनतेला मिळालेला आहे. खरं तर ही उमेदवारी जनतेने या ठिकाणी हातात घेतलेली आहे. ही निवडणूक जनतेने तरुण पोरांनी हातात घेतलेली आहे आणि तरुण पोरं जे ठरवतात ते करून दाखवतात आणि ज्येष्ठांचा आशीर्वादसुद्धा या ठिकाणी आम्हाला आहे.
त्यानंतर या ठिकाणी मनोजदादा जरांगे जे आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही ज्यावेळेस मराठा आंदोलन चालू होतं त्यावेळेस तुम्ही अनेक ठिकाणी सक्रिय भाग तुमच्या भागात तुम्ही सक्रिय राहिलात, मराठा आंदोलनाला पाठिंबा दिलात, मोठ्या प्रमाणात तुम्ही देखील काम केलं. एकीकडे मनोजदादा जरांगे यांनी अख्खा महाराष्ट्र या ठिकाणी पिंजून काढला, त्यांनी या ठिकाणी लोकसभेसाठी उमेदवार देण्याचा या ठिकाणी विरोध केला होता की यावेळेस आपल्याला लोकसभेला उमेदवार द्यायचा नाही आहे, आपण विधानसभेला विचार करू असं त्यांनी म्हटलेलं आहे. तरी देखील तुम्ही या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तुम्ही कशा पद्धतीने पाहता या उमेदवारीकडे?
हे बघा, मनोज दादा हे आमचं दैवत आहे, समाजासाठी त्यांचं काम खूप मोठं आहे.
पण या ठिकाणी माझा स्वभाव हा विद्रोही आहे, कारण आमच्या समाजावर किंवा अठरा पगड जातींवर कुठेही अन्याय झाला तर तो आम्ही सहन करू शकत नाही, कारण शाहू फुले आंबेडकरांना वाचलेलं मी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार या ठिकाणी, म्हणून त्यांनी आमच्या डोक्यात लाट्या काट्या मारल्या म्हणून आम्ही त्यांच्या डोक्यात लाट्या काट्या मारू शकत नाही. त्यांना या प्रश्नाचं उत्तर त्या लोकसभेत जाऊनच या ठिकाणी विचारावं लागेल. म्हणून या राजकीय व्यवस्थेमध्ये कोणीतरी असायला हवं. सामाजिक व्यवस्थेमध्ये दादा आहेत, दादांचा आदर्श घेऊन दादांनी जो लढा उभा केला सामान्य ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून सरकार त्यांनी पायथ्याशी लोळवलं, दादांचा आदर्श घेऊनच या ठिकाणी आम्ही या लढ्याला उभं राहिलो.
त्यानंतर तुम्ही या ठिकाणी विजयाचा विश्वास असा ठाम विश्वास व्यक्त करता आहात. तुम्हाला या ठिकाणी तुम्ही सांगता आहात की चांगला सपोर्ट मिळतो आहे. लो या ठिकाणी तरुण मंडळी तुम्हाला खांद्यावरती घेऊन या ठिकाणी नाचता आहेत. तुम्ही संसदेत गेल्यानंतर प्रामुख्यानं कुठले प्रश्न आग्रही संसदेत मांडाल?
सर्वात पहिला प्रश्न शिक्षणाचा आहे. सगळ्यात दुसरा प्रश्न म्हणजे शेतकऱ्याच्या लाईटचा आहे. शेतकऱ्याला रात्रीची लाईट दिल्या जाते आणि शेतकऱ्याच्या मालाचा हमीभावाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर समाजाचे प्रश्न आहे, अठरा पगड जातींचे प्रश्न आहे. या सर्व प्रश्नाला या ठिकाणी आम्ही वाचा फोडण्याचं काम करू.
त्यानंतर तेरा मेच्या पार्श्वभूमीवरती जालना लोकसभेतील मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल?
मित्र हो, पाना हे आपलं चिन्ह आहे, वीस नंबरचं बटन आहे. व्यवस्थित सगळ्यांनी मतदान करून घ्या आणि तुम्हाला विनंती करतो की फोनद्वारे सगळ्यांशी संपर्क करून जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. मित्र हो, मी प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही, पण तुम्ही प्रत्येकजण मंगेश साबळे होऊन आपल्याला आपल्या जनतेचा विजय या ठिकाणी खेचून आणायचा आहे आणि आपलं सीट या ठिकाणी निघतंय, आपण विजयी होतोय. चार तारखेला गुलाल हा आपलाच असणार आहे.
या ठिकाणी मन मंगेश साबळे यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक तरुणाने या ठिकाणी मंगेश साबळे व्हायचं आहे आणि आपल्या आपल्या भागात कार्यरत होऊन या ठिकाणी तेरा मेसाठी सज्ज राहायचं आहे.